लोकसभा निवडणुकीत मनोज जरांगे फॅक्टर चांगलाच निर्णायक ठरला होता. जरांगेंमुळे महायुती त्यातही भाजपला मोठ्या अपयशाचा सामना करावा लागलाय. ज्या ज्या नेत्यांनी जरांगे आणि मराठा आरक्षणाच्या विरोधात भूमिका घेतली होती त्या नेत्यांना लोकसभा निवडणुकीत मराठा समाजाच्या रोषाचा सामना करावा लागला. महत्त्वाचं म्हणजे जरांगेंचा इम्पॅक्ट अजून देखील कमी झालेला नाहीये. त्यातच जरांगे पाटलांनी आपलं मागचं उपोषण सोडताना सरकारला 13 ऑगस्ट पर्यंतचा अल्टिमेटम दिलाय. अन्यथा विधानसभा निवडणुकीत उतरण्याचा निर्णय घेऊ असा इशारा त्यांनी दिलाय. आजपासून जरांगे पाटलांनी आपल्या शांतता रॅलीला सुरुवात केली. आज त्यांनी सोलापूरमधून आता तुम्ही पावसात भिजा नाहीतर उन्हात झोपा, मराठा समाज एकाही पक्षाच्या उमेदवाराला निवडून देणार नसल्याचा दावा केलाय. त्यामुळे आता विधानसभा निवडणुकीत देखील जरांगेंमुळे भाजपला मोठा फटका बसू शकतो असं अनेक राजकीय विश्लेषक सांगतात. त्यातच मराठा आरक्षणाला विरोध करणाऱ्या प्रत्येक उमेदवाराला पाडा असं आवाहन जरांगे पाटील करताना दिसतात. एकूणच जरांगेंच्या या भूमिकेचा विधानसभा निवडणुकीत आपल्याला मोठा फटका बसू शकतो हे भाजपच्या देखील लक्षात आलंय. त्यामुळेच आता भाजपला काहीही करून विधानसभा निवडणुकीपूर्वी जरांगेंचा वाढता प्रभाव कमी करावा लागणार आहे. त्यासाठीच जरांगेंना रोखण्यासाठी भाजप पुढे सरसावल्याचं पाहायला मिळतंय. मात्र आता भाजप नेमका जरांगेंचा प्रभाव कसा कमी करणार, भाजपची जरांगेंना रोखण्यासाठीची नेमकी रणनीती काय असेल, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी नम्रता आणि तुम्ही बघताय BolBhidu. जरांगेंना रोखण्यासाठी भाजपचा पहिला प्लॅन असेल तो म्हणजे केरे पाटलांच्या माध्यमातून जरांगेंचा प्रभाव कमी करणं. 23 जुलैला मुंबईत प्रवीण दरेकर आणि अखिल भारतीय छावा संघटनेचे नानासाहेब जावळे पाटील यांची भेट झाली. दोघांच्या भेटीमागचा तपशील बाहेर आला नसला तरी या भेटीनंतरच केरे पाटील ऍक्टिव्ह झाल्याचं सांगितलं जातं. केरे पाटील सध्या मराठा क्रांती ठोक मोर्चाद्वारे आंदोलन करतायत. मात्र त्यापूर्वीचे बरेच वर्ष ते अण्णासाहेब जावळे पाटील यांच्या अखिल भारतीय छावा संघटनेसोबत काम करत होते. नानासाहेब जावळे हे याच अण्णासाहेबांचे धाकटे बंधू आहेत. नानासाहेब जावळे पाटील आणि दरेकर यांच्या भेटीनंतरच केरे पाटलांनी आंदोलन पुकारल्याने यामागे फडणवीसच असल्याचं बोललं जात आहे. त्याचं कारण म्हणजे जरांगे पाटील यांनी 25 जुलैला सरकारला अल्टिमेटम देऊन आपलं मराठा आंदोलन स्थगित केलं होतं. तरी देखील मराठा क्रांती मोर्चाने 4 दिवसात मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी आंदोलन पुकारलं. मराठा क्रांती मोर्चाचे समन्वयक रमेश केरे पाटील यांनी मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण देण्याबाबत राजकीय पक्षांनी आपापली भूमिका जाहीर करावी अशी मागणी केली आहे. त्यानंतर ते 30 जुलैला मातोश्रीवर तर 31 जुलैला मोर्चा घेऊन अजित पवारांच्या देवगिरी बंगल्यावर गेले होते. मात्र पोलिसांनी केरे पाटील यांच्यासह त्यांच्या कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलं. त्यानंतर ते फडणवीसांच्या बंगल्यावर देखील मोर्चा घेऊन गेले होते. त्यानंतर फडणवीसांनी त्यांच्याशी चर्चा केली. त्यामुळे जरांगे पाटलांनी घेतलेली भूमिका केरे पाटलांनी घेतली. मात्र तरी देखील त्यांनी जरांगेंसोबत जाण्याऐवजी स्वतंत्रपणे आंदोलन पुकारल्याने त्यांच्या भूमिकेवर संशय व्यक्त केला जातोय. जरांगे पाटलांनी केरे पाटलांचं आंदोलन आपलं आंदोलन नसल्याचं म्हटलंय.
आतापर्यंत राज्यात जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण मराठा समाज एकत्रित झाल्याने सरकारला मराठा आंदोलन मोडीत काढणं अशक्य होऊन बसलं होतं. मात्र आता केरे पाटलांच्या आंदोलनामुळे जरांगे पाटलांमागे उभा राहिलेला मराठा समाज विभागला जाऊ शकतोय, ज्यामुळे जरांगे पाटलांचा प्रभाव कमी करण्यात भाजपला यश मिळू शकतं असं म्हणता येतंय. भाजपचा दुसरा प्लॅन असू शकतो तो म्हणजे जाणीवपूर्वक भाजपच्या मराठा नेत्यांकडून जरांगेंना टार्गेट केलं जाणं. सुरुवातीच्या काळात जेव्हा मनोज जरांगे सातत्याने भाजपवर फडणवीसांवर टीका करायचे तेव्हा भाजपकडून या टीकेला उत्तर दिलं जात नव्हतं. त्याचं कारण म्हणजे जरांगे यांच्यावर टीका केली तर मराठा समाजाचा रोष पत्करावा लागेल अशी भीती भाजपला होती. पण आता भाजपने जरांगेंच्या टीकेला उत्तर देण्यासाठी पक्षातील काही महत्त्वाच्या मराठा नेत्यांना पुढे केल्याचं पाहायला मिळतंय, जेणेकरून मराठा नेत्यांकडून टीका झाल्यास भाजप आणि फडणवीसांना तितकासा रोषाचा सामना करावा लागणार नाही. भाजपचे आमदार प्रसाद लाड आणि प्रवीण दरेकर यांनी थेटपणे मनोज जरांगे यांना टार्गेट करायला सुरुवात केली. मनोज जरांगे यांना देवेंद्र द्वेष झाल्याची टीका प्रसाद लाड यांनी केली होती. या टीकेला जरांगे यांनी लाड यांचा एकेरी उल्लेख करत उत्तर दिलं होतं. तुला फडणवीसांबद्दल एवढं प्रेम असेल तर फडणवीसांसोबत लग्न कर, तुला पैशांची मस्ती असेल पण समाजापुढं पैसा मोठा नाही, अशी टीका त्यांनी केली होती. दुसरीकडे प्रवीण दरेकर आणि जरांगे यांच्यातला वाद देखील उफाळून आला. दोघांनी एकमेकांवर खालच्या भाषेत टीका केली. दोघांमधला वाद इतका टोकाला गेला की दरेकर यांनी थेट जरांगे यांच्या विरोधात अभियान चालवणार असल्याची भाषा केली. त्यानंतर नारायण राणे यांनी देखील जरांगेंविरोधात भूमिका घेतली. गणपतीनंतर मराठवाड्यात जाणारे, बघू मनोज जरांगे पाटील काय करतो, देवेंद्र एकटा नाहीये, आम्ही सगळे भाजप नेते त्यांच्या सोबत असल्याचा दावा नारायण राणे यांनी केलाय. थोडक्यात लाड, दरेकर आणि राणे या मराठा नेत्यांकडून उघडपणे जरांगेंना डिवचलं जातंय. भाजपच्या वरिष्ठ नेत्यांकडून देखील त्यांना समजावलं जात नाहीये, त्यामुळे यामागे फडणवीस असल्याचं बोललं जात आहे. त्यानंतरचा तिसरा प्लॅन असू शकतो तो म्हणजे मराठा तरुण जरांगेंमुळे EWS आरक्षणाला मुकले असं नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न. पूर्वी EWS आरक्षणाचा लाभ कोणत्याही इतर आरक्षणाचा लाभ न मिळणाऱ्या तरुणांना मिळत होता, यामुळे याचा फायदा इतर आरक्षण नसलेल्या मराठा तरुणांना घेता येत होता. पण त्यानंतर मनोज जरांगे पाटील यांनी मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण देण्यासाठी आंदोलन सुरू केलं. त्यानंतर ज्यांचे सगळे सोयरे ओबीसीत आहेत त्यांना देखील कुणबी किंवा ओबीसी प्रमाणपत्र मिळावं अशी भूमिका त्यांनी घेतली. जरांगेंच्या या आंदोलनाला यश देखील मिळालं. मुख्यमंत्री शिंदे यांनी सगळे सोयरेचा अध्यादेश काढला देखील, पण त्या अध्यादेशाची अंमलबजावणी मात्र झालेली नाहीये. याउलट राज्य सरकारने मराठा समाजासाठी वेगळा SEBC प्रवर्ग तयार करून त्या अंतर्गत मराठा समाजाला 10% आरक्षण दिलं. मात्र आता हे आरक्षण लागू झाल्याने मराठा समाज आरक्षणाच्या वर्गात आला आणि त्यामुळे मराठा समाजातील विद्यार्थ्यांना केंद्र सरकारच्या EWS आरक्षणाचा लाभ घेता येणार नाहीये. त्यामुळे मनोज जरांगेंच्या आंदोलनामुळे पूर्वी ज्या मराठा तरुणांना EWS आरक्षणाचा लाभ मिळत होता तो देखील मिळणार नाहीये अशा चर्चा घडू लागल्या. अशातच भाजप नेते प्रवीण दरेकर यांनी देखील पत्रकार परिषद घेत जरांगेंच्या भूमिकेमुळे मराठा समाजाची मुलं EWSच्या लाभापासून वंचित राहिली असल्याचा आरोप केला. एकूणच जरांगेंमुळे मराठा समाजाला यापूर्वी मिळणारं आरक्षण देखील गेलं असं नरेटिव्ह भाजप नेत्यांकडून सेट केलं जात आहे, ज्यामुळे मराठा समाज जरांगेंच्या विरोधात जाऊ शकतो. त्यानंतरचा प्लॅन असू शकतो तो म्हणजे आरक्षणाची गरज नसल्याचं नरेटिव्ह सेट करणं.
राज ठाकरे यांनी जरी स्वबळावर लढण्याची भाषा केली असली तरी अजून देखील ते महायुतीलाच पूरक भूमिका घेत असल्याचे आरोप त्यांच्यावर होत आहेत. नारायण राणे यांनी राज ठाकरेंनी आता जास्त जागांची घोषणा केली असली तरी निवडणुकीपर्यंत हे आकडे कमी होतील किंवा काहीतरी ऍडजस्टमेंट होईल, खूप काही बदलू शकतं असं वक्तव्य केलं होतं. त्यावरून राज ठाकरे पुन्हा एकदा महायुतीसोबत जाण्याची शक्यता आहे असं म्हणण्याचं दुसरं एक कारण म्हणजे राज ठाकरेंच्या भूमिका. लोकसभा निवडणुकीनंतर राज ठाकरेंनी शरद पवारांवर टीका करण्याबरोबरच मराठा आरक्षणाच्या देखील विरोधात भूमिका घेतली आहे. राज ठाकरे यांनी शरद पवारांनी महाराष्ट्रात मणिपूरसारखी परिस्थिती निर्माण करायला हातभार लावू नये अशी टीका केली होती. तर दुसरीकडे सोलापूर येथील पत्रकार परिषदेत बोलताना राज ठाकरे यांनी महाराष्ट्रात कोणत्याही समाजाला आरक्षणाची गरज नाहीये, मुळात सध्या माथी भडकवून राजकारण करण्याचे प्रयत्न सुरू आहेत, हे फक्त मतांचं राजकारण आहे असं वक्तव्य केलं होतं. त्यावरून मराठा समाज चांगलाच आक्रमक झाला होता. तर मनोज जरांगेंनी राज ठाकरेंच्या या वक्तव्यावर त्यांना आरक्षण काय आहे हे कळतं का, हे गोरगरीब लोकांच्या जीवाशी खेळणारे लोक आहेत आणि हे पण सत्तेचाच भाग आहेत. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी माझ्या विरोधात सुरू केलेल्या अभियानाचा हा भाग आहे असं प्रत्युत्तर दिलं होतं. थोडक्यात महायुतीत नसलेल्या नेत्याकडून असं वक्तव्य करून कुठेतरी महायुती जरांगेंची मागणी कशी चुकीची आहे हे नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न करते असा देखील संशय व्यक्त केला जातोय. एकूणच लोकसभा निवडणुकीत भाजपने जरांगेंना कमी लेखण्याची चूक केली होती, त्याचा फार मोठा फटका भाजपला लोकसभेच्या निकालामध्ये बसला होता. त्यामुळेच आता विधानसभा निवडणुकीपूर्वी ही चूक सुधारण्यासाठी भाजप कामाला लागली असं दिसतंय. तुम्हाला काय वाटतं, भाजपकडून जरांगेंना ट्रॅप करण्याचे प्रयत्न सुरू झालेत का? तुमची मतं आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.